नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. गेल्या 2-3 दिवसापासून महाराष्ट्राच्या राजकारणात आगामी म्हणजे नोव्हेंबरमध्ये होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीच्या निमित्तानं फारच राजकीय घुसळण चालू आहे. सर्वच प्रमुख पक्षाचे नेते सध्या माध्यमांना मुलाखती देत आहे आणि त्यांच्या पोटात काय दडलंय हे सरळ लोकांसमोर मांडत आहे. काल 2-3 दिवसापूर्वी अजित उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे प्रमुख अजित पवार यांनी आपली गाडी नेहमी मुख्यमंत्री पदापर्यंतच जाऊन अडते, आपल्याला आपल्या मनात मुख्यमंत्री व्हायची इच्छा, तीव्र इच्छा आहे असं सांगितलं. अजित पवार यांनी महाविकास आघाडीची साथ सोडली आणि तडकाफडकी आपल्यासोबत जवळपास 40च्या वर आमदार राष्ट्रवादीचे घेत त्यांनी भाजप आणि शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाबरोबर जात महायुती सरकारमध्ये पण त्यांनी ते समाविष्ट झाले आणि उपमुख्यमंत्री पद आणि त्यांना हवं ते अर्थमंत्रीपद त्यांनी मिळवलं. आता नेमकं त्यावेळेस खरंच भाजपची अजित पवार यांना सोबत घ्यायची अडचण होती, म्हणजे गरज होती का, हा प्रश्न आजही अनेकांच्या मनात पडतो. पण काल उपमुख्यमंत्री तथा भाजपचे राज्यातले सर्वेसर्वा असलेले देवेंद्र फडणवीस यांनी राजकारणात तडजोडी ह्या कराव्याच लागतात, त्या भले आपल्याला पटो किंवा आपल्या समर्थकांनाही न पटल्या तरीही त्या करणे गरजेचंच असतं आणि त्या ह्याच्यातूनच अजित पवार यांच्याशी आमची तडजोड झाल्याचं त्यांनी त्या मुलाखतीत स्पष्ट केलं आहे. याचबरोबर आमच्या म्हणजे भाजपच्या जे निष्ठावंत आणि गेल्या 10-15 वर्षापासून भाजपच्या राजकारणात सक्रिय असलेली मंडळी आहे त्यांना अजित पवार यांना आम्ही सोबत घेतलेलं रुचलं नाही आणि आजही त्यांना रुचत नाही असंही त्यांनी स्पष्ट सांगून टाकलं. अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांचे पक्ष हे तसे नवे आहेत आणि आमचा पक्ष राजकारणातील फार जुना, सर्व देशभर प्रभाव असलेला असा पक्ष असल्यामुळे आम्ही ते ठरवू ते आमच्या सहकारी पक्षांनी ते मानलं पाहिजे असाही त्यांच्या त्या मुलाखतीतून सूर दिसून येत होता. मग आज नेमकं याच वेळी <clears throat> Devendra Fadnavis यांनी अजित पवार हे आमच्या सहकार्यां म्हणजे पक्षातील लोकांना पटत नाही असं का पटत नाहीत असं का म्हणाले असावे? त्याच्यात दोन गोष्टी आहेत. एकतर अजित पवार यांचा पक्ष महायुतीत 70 ते 80 जागा मागत आहे, तर दुसरीकडे एकनाथ शिंदे यांचा पक्षही 100च्या वर जागा मागत आहे आणि 288 पैकी समजा या दोघात मिळून 180 जागा दिल्या गेल्या तर 108 जागा आपल्या पक्षाचं हे नाही, कारण भाजपची मंडळी आपल्या पक्षानं 160च्या पुढं जागा लढवाव्या याच मताची आहे आणि त्यावरती ठाम आहे. आणि म्हणून अजित पवारांनी जास्त हालचाल करून जागांचा अट्टहास आणि आग्रह धरू नये यासाठी त्यांना जागेवरच चिडचूप बसण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांनी काल मुलाखतीत केलेलं हे वक्तव्य आहे, हे मात्र नक्की. त्याचबरोबर राजकारणात गरज सरो वैद्य मरो असा प्रकार जास्त असतो. ज्यावेळेस गरज होती त्यावेळेस अजित पवारांना भाजप आणि शिवसेना एकनाथ शिंदे पक्षानं जवळ केलं. आता त्यांची गरज संपलेली आहे, त्यामुळं अजित पवार रूपी वैद्य मेला तरी चालेल ही पण त्यांच्या मनात पक्क असावं आणि त्यामुळंच मग ते असं वक्तव्य करत असाल. तसं अजित पवार कडक आहे, तडकाफडकी निर्णय घेतात आणि त्यांना त्यांची मानहानी करणारी अशी वक्तव्य जर ते ज्या आता महायुतीत आहेत त्या पक्षातील सहकारी पक्षाने करत असेल तर ते कदाचित त्या महायुतीतून बाहेर पडण्याचा पण निर्णय घेतील. मग अजितदादांचं कसं होणार हा प्रश्न त्यांच्या समर्थकांना आणि उभ्या महाराष्ट्राला पडेल. त्यावेळेस मग ते काय आता कसं मोठे साहेब म्हणतील तसं असं म्हणतील की मग आपल्या स्वतंत्र पणे आपल्या समर्थकासह निवडणुकीला सामोरे जातील हे येत्या काळात आपल्याला स्पष्ट दिसेल. पण एकंदरीत पाहता गेल्या 2-3 महिन्यापासून अजित पवार आणि त्यांचा राष्ट्रवादी पक्ष यांना कोंडीत पकडण्याचं, त्यांच्यावर अगदी पातळी सोडून वक्तव्य करण्याचं भाजप आणि शिवसेना एकनाथ शिंदे पक्षात जणू काही स्पर्धा लागल्याचं दिसत आहे.
गुलाबराव पाटील म्हणतात अर्थ खातं हे नालायक खातं आहे, तर इकडं तानाजीराव सावंत म्हणतात राष्ट्रवादीच्या सोबत मांडी लावून मंत्रिमंडळ बैठकीत बसलो तर बाहेर आल्या आल्या मला उलटी होते. मग आता यावरून काय समजून घ्यायचं? अक्कलमंद को इशारा काफी है असं म्हणतात. अजित पवारांनी ते इशारे समजून घेतलेले असणारच आणि मग त्या ह्याच्याप्रमाणे ते त्यांची धोरणं सध्या ठरवत असतील आणि त्या मार्गानं ते चालले असतील असं वाटतं. घोडा मैदान लांब नाही, फार झालं. पुढचा ऑक्टोबरचा महिना संपला की नोव्हेंबरच्या साधारण पण पहिल्या पंधरवड्यात महाराष्ट्र विधानसभेसाठी मतदान होईल आणि फार तर नोव्हेंबरच्या अखेरपर्यंत निवडणुकीचा निकाल पण लागेल आणि मग खरं कोट काय घडतं, काय असेल महाराष्ट्राचं चित्र हे आपल्याला पाहायला मिळेल. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.